आपण मी पुन्हा तुमच्याकडे येणार आहे. इंडी जर्नलचे प्रथमेश पाटील आमच्यासोबत जोडले गेले आहेत पुण्याहून. मी सुभाष शिर्के यांच्याकडे जाण्यापूर्वी पटकन प्रथमेश पाटील यांच्याकडे जातो. महायुतीच्या संदर्भातलं आपलं विश्लेषण.
मी थोडक्यात खूप एकदम थोडक्यात मांडणी करेन. खूप साधी गोष्ट आहे की जर कुठल्याही वैज्ञानिक प्रोसेसमध्ये, जसं विश्वास उटगी सर म्हणाले की पहिली गोष्ट तर याचा सॅम्पल साईज किती, ह्या अचानक आकडेवारी पण अजून हातात आलेली नाहीये की किती टक्के फायनल वोट काउंट काय आहे, त्याची आकडेवारी हातात नाही. पण मग हे दावे ऑलरेडी सुरू झाले की एवढ्या एवढ्या सीट्स एवढ्या एवढ्या अशा प्रकारे वाटल्या जातील. तर आता आपण बघितलं की याच्यामध्ये आयडियल रिसर्चमध्ये कुठल्याही एक आदर्श जे मार्जिन ऑफ एरर ज्याला म्हटलं जातो, ज्याला मानवी आपल्या ज्या मर्यादा आहेत त्या त्यासाठी तो महत्वाचा असतो मार्जिन ऑफ एरर, की इतके इतके टक्के हे पुढे जाऊ शकतं किंवा मागे मागे जाऊ शकतं, हा आमचा मार्जिन ऑफ एरर आहे. तो आदर्शवत स्थितीमध्ये किंवा कुठल्याही सायंटिफिक सर्वेमध्ये तीन ते चार टक्के इतका असतो. आपण यांनी ठेवलेले मार्जिन ऑफ एरर जर बघितले तर काही याच्यामध्ये एकशे वीस ते एकशे साठ, एकशे दहा ते एकशे पन्नास अशा प्रकारचे जे तीस तीस चाळीस चाळीस जागांचे जे मार्जिन ऑफ एरर आहेत ते कुठल्याही प्रकारे सायंटिफिक प्रोसेस किंवा कुठल्याही लॉजिक असलेली प्रोसेस असेल तर अशा प्रकारचा मार्जिन ऑफ एरर कोणी ठेवणार नाही असं मला वाटतं. आणि मुळातच ही जी एक एक्सरसाइज आहे, सेफॉलॉजी जे जे हे शास्त्र आहे त्या शास्त्राची थट्टा उडवण्याचं जे काही चालू असतं हे या एक्झिट पोलच्या. आता एवढा मोठं राज्य आहे, बारा ते तेरा कोटी लोकसंख्येचं राज्य आहे, त्यामध्ये सहा सात कोटी मतदार असतील, त्यांच्या त्यांच्या मतांचं काय वारं आहे ते सांगण्यासाठी काही हजारांचे सॅम्पल सायझेस घेऊन हे अशा प्रकारचे आकडे आणले जातात. तर मला असं वाटतं की कुठलाही पत्रकार आत्ता म्हणजे भले ते त्याच्यावरती बायस्ड असण्याचं लेबल लावा किंवा नका लावू, पण कुठलाही ग्राउंडवरती गेलेला पत्रकार तुम्हाला हे सांगेल की जे जनतेचे प्रश्न होते, जे जनतेमध्ये नाराजी होती, ज्या प्रकारची ज्या प्रकारचा रोष होता त्याला बघता या प्रकारचे क्लीन स्वीप्स मिळतील, बहुमत गाठता येईल इतकं सहजासहजी, या प्रकारचं स्टेटमेंट करणं मला हे अजिबात योग्य वाटत नाही, मला हे पटत नाहीत हे आकडे. आणि याच्यामध्ये कुठलं कुठलाही बायस नसून साधा तर्क आहे की आम्ही जमिनीवर बघितलंय, आपण सगळे लोकांशी बोललेलो आहे आणि इतर इतरही लोक ऑब्झर्व करतच असतात, तर कोणाच्याही मनाला न पटणारे आकडे हे आहेत असं मी एक प्रायमरी हे स्टेटमेंट करू इच्छितो.